नमस्कार, आपलं स्वयंपाकघर या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. क्रिस्पी चिकन बनवत आहे सुनबाईसाठी. तर ते चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि बारीक बारीक त्याचे पीस करून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, ही जी धने जिरेची पावडर आणि नंतर लालवाली काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि आलं लसूणची पेस्ट 1 चमचा. इथं बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता थोडा टाकून घेते आणि आता चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं मी हाताने मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेतला. आता आपण मिक्स करून घेते. आता हे अर्धा किंवा 1 तास असंच मुरवत ठेवून आता अर्धा तास चांगलं मुरलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं गव्हाचं पीठ घेतलं 1 चमचा आणि ज्वारीचं पीठ 1 चमचा. आता हे पीठ आपण सगळे मिक्स करून घेते. अगदी आपल्याकडे तांदळाचं पीठ नसेल तरीसुद्धा चालतंय, ह्याने सुद्धा छान होतं चिकन. आता हे तवा ठेवला आहे मी, हा माझा भाकरीचाच तवा आहे, मी ह्याच्यात भाकरी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि गॅस अगदी बारीक केला आहे. तवा गरम केला आणि गॅस बारीक केला आहे. आणि आता ह्याच्यावरती एक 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 पीस अशी पसरून घेते. कमी तेलात होतं हे चिकन. आता जेवढं तेल आहे त्याच्यामध्ये जेवढे पीस बसतील तेवढे बसवून घेते. तर थोडासा गॅस वाढवला आणि ह्याच्यावरती आता मी झाकण ठेवते, म्हणजे असं मऊ असं आतून पण चांगलं भाजलं जाईल चिकन. आता 2 मिनटं बारीक गॅसवरती असं झाकण झाकून ठेवलं. आता ह्याला पलटी मारून घेते. अगदी आपल्याकडे तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर नसेल तरी चालतं. छान ह्याने पण चिकन होतं, म्हणजे घरच्या पिठातच आपलं चिकन छान मऊ असं भाजलं जातं. आता हे सगळे पीस उलटे पालटे करून घेते. कमी तेलामध्येच होऊन जातं. एक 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 पीस सगळा पलटी मारून घेते.
त्याच्यावरती पुन्हा दुसऱ्या बाजूला पण झाकून 2 मिनटं झाकून घेते. आणि हे बघा असं छान आपलं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेते. हे बघा अशा प्रकारे आपले चिकन तयार. तुम्हाला जर आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.